श्री विजय वडेट्टीवार विधानसभा सदस्य यांची विधानसभेच्या विरोधी पक्ष नेतेपदी नियुक्ती करण्यात यावी. श्री अजित पवार विधानसभा सदस्य यांनी दिनांक तीस जून दोन हजार तेवीस रोजी विधानसभा विरोधी पक्ष नेतेपदाचा राजीनामा दिल्यामुळे विधानसभेतील विरोधी पक्ष नेतेपद रिक्त झाले. मला महाराष्ट्र विधिमंडळ काँग्रेस आय या पक्षाचे नेते श्री बाळासाहेब थोरात विधानसभा सदस्य यांनी त्यांच्या दिनांक एक ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या पत्राद्वारे विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे सदस्य श्री विजय वडेट्टीवार विधानसभा सदस्य यांची विधानसभेच्या विरोधी पक्ष नेतेपदी नियुक्ती करण्यात यावी अशी विनंती केली आहे. महाराष्ट्र विधानमंडळ काँग्रेस पक्ष हा सभागृहात विरोधी पक्ष म्हणून मान्यता देण्याकरिता लागून देण्यात आलेल्या निकष पूर्ण करीत असल्यामुळे मी या पक्षाचे श्री विजय वडेट्टीवार विधानसभा सदस्य यांच्या आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मध्यान्होत्तर पासून विरोधी पक्षनेते म्हणून नियुक्तीस मान्यता दे असल्याचे घोषित करीत आहे. विरोधी पक्ष पक्षनेत्याला नियमाप्रमाणे उपलब्ध असणाऱ्या सोयी सवलती त्यांना मिळतील. श्री विजय वडेट्टीवार विधानसभा सदस्य यांनी आता विरोधी पक्षनेत्याचे स्थान ग्रहण करावे. मी आता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री तसेच गटनेते यांना विनंती करतो की प्रथेप्रमाणे त्यांनी माननीय विरोधी पक्षनेते यांना आसनावर आसनस्थ करावे.